पोलीस कमिटीकडनं आणि अंधविद्यार्थी संघटनेच्या मार्फत आमच्या अंधविद्यार्थ्यांची एक सहल गिरड आणि लसणपूर, टाकळघाट अशा तीनही परिसर आम्हाला बघण्यास मिळणार आहे. तर आम्ही दृष्टीहीन बांधव सर्वच जण खुशीमध्ये आहोत की आम्हाला पहिल्यांदा हे बघण्यास मिळत आहे आणि सर्वच जण आनंद घेतील असं मला अपेक्षा पण वाटेल. नॉर्मलच्या दृष्टिकोनातून आमचे दृष्टीहीन बांधव स्पर्शाच्या माध्यमातून आणि इमॅजिन करतील की ते स्वतः किती मोठा परिसर आहे आणि किती कला कौशल्य त्यामध्ये, कला म्हणजे कला कौशल्य त्यांनी तयार केलेले असावे, ते हे आम्ही प्रत्यक्ष
मनचक्षु जे आहे, सर्वसामान्य नागरिकाचे सर्वसाधारण भौतिक डोळे, भौतिक चक्षु हे सक्रिय असतात, पण हे जे दिव्यांगी आहे, दिव्य आहे अंग ज्याचे, तर असे हे सगळे दिव्यांगी सोबती आहे. यांचे भौतिक जरी डोळे कमी जास्त असले तरी मनाचे जे डोळे आहे आणि हृदयाचे जे डोळे आहे ते उघडे आहे. आणि हृदयाच्या आणि मनाच्या डोळ्यांनी हे सगळं निसर्ग सौंदर्य, मंदिर, मस्जिद, संस्कृती, चालीरूढी, परंपरा हे दिपत असतात आणि यातनंच काही लोक देशाचं आणि जगाचंही मार्गदर्शन करणारे निघू शकतात, अशी ही आमची टीम आहे.
तर जसं आता नॉर्मल लोक असतात ते पाहून आनंद घेतात. आम्ही आमच्या मानसिक भावनेचे जे डोळे असतात त्याला मनातले डोळे म्हणतात. याचा वापर करून आम्ही अनुभवाचा फक्त एक अनुभव घेण्याचा प्रयत्न करतो आमच्या सोबत याच्यामुळे. आणि जो स्पर्शाच्या याच्यावरून आम्हाला असं वाटतंय की हे योग्य ठिकाण आहे किंवा आम्ही त्या ठिकाणचा फक्त हवापालटचा अनुभव असतो, त्या ठिकाणी घडणारा आवाजाचा अनुभव.
जे आहे सर्वात पहिले जाणार आहे गिरडला, तिथनं जाणार आहे लसणपूर आणि तिसरा आहे टाकळघाट. हा आमचा रूट आहे. इथनं आम्ही आता निघणार आहोत गिरडसाठी.
एरवी जे बघणारे मुलं आहेत, जे नॉर्मल मुलं आहेत, त्यांच्या सहलीमध्ये आणि या नेत्रहीन मुलांच्या सहलीमध्ये किती फरक आहे, काय सांगाल?
याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. याच्यामध्ये जो थ्रिल येतो, माणसाला एक वेगळं स्फूर्ती असते की आपण यार काहीतरी वेगळं काम करतो आणि चांगलं यांच्यासोबत टाइम स्पेंड करतो आहे. हा एक चांगला क्षण आहे आणि हा शैक्षणिक क्षण आपण घालवण्याचा प्रयत्न करतो. पण बघा, आज मोबाईल वापरतो, मोबाईलच्या दुनियामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी कॅप्चर करण्याच्या हिशोबाने जातोय, पण आपण यांच्यासोबत गेल्यानंतर आपल्याला मोबाईल न जाता आपण त्याला त्या अनुभवाला कसं आस्वाद घेता येईल, म्हणजे तिथलं वातावरण कसं आहे, तिथला आवाज कुठले आहे, नदी नाल्याचे आवाज वगैरे ते सर्व आपल्याला तिथे ऐकायला भेटतील.